शिवमुद्रा प्रबोधिनी तर्फे ठाण्यातील सेंट जॉन शाळेजवळ गेली नऊ एकोणीस वर्ष दहीहंडी उत्सव साजरी करण्यात येते. या दहीहंडीचे एक महत्त्व आहे. इथे विशेष मुलांची हंडी साजरी केली जाते. सेंट जॉन येथील विशेष मुलं ही हंडी फोडत असतात. यावर्षी आमदार संजय केळकर यांच्या उपस्थितीमध्ये या विशेष मुलांनी हंडी फोडली. या विशेष मुलांनी हंडी फोडल्यावरती त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो त्यासाठी विशेष हंडी उभारत असल्याचं शिवमुद्रा प्रबोधिनीचे सचिन भायजे यांनी सांगितले. ठाणे व नवी मुंबई मुंबई येथील ही गोविंदा पथक येथे मोठ्या प्रमाणावरती हंडीला सलामी देण्यासाठी येत असतात. बक्षिसांच्या रकमेसाठी नाही तर आम्ही देत असलेल्या श्रीकृष्ण यांच्या आकर्षक ट्रॉफीसाठी येत असल्याचं सचिन भायजे यांनी सांगितलं. यावेळी संजय केळकर, विकास पाटील, सीताराम राणे इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंडळाचे महेश भायजे, सन्मान गायकवाड, नरेंद्र लोंढे, राहुल पवार, दीपक चोरगे, कुशल पलंगे, शुभम लाड, अतुल पडवळ, अजित गुप्ता, अमेय फाटक, निहार भायजे, कामेश आंबेकर, जैनम छाडवा, कार्तिक आणि इतर मान्यवर पदाधिकारी, बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
नमस्कार, म- मी सचिन सदाशिव भाईजे, शिवमुद्रा प्रबोधिनी या संस्थेतर्फे आम्ही सार्वजनिक गोकुळाष्टमीचं आयोजन केलेलं आहे. हे यांचा यंदाचं विसावं वर्ष आहे. आमच्या दहीहंडीचं आकर्षण, प्रमुख आकर्षण म्हणजे सेंट जॉनची स्पेशल स्कूलची मुलं. ठाण्यामध्ये एकमेव अशी संस्था आहे की ह्यांच्यासाठी सार्वजनिक पद्धतीने गोकुळ अष्टमीचं आयोजन आम्ही करतो आणि आज ही मुलं थोड्याच वेळात इकडे येणार आहेत आणि त्यांचा उत्साह किती असतो. त्याचप्रमाणे ठाण्यातील, मुंबईतील नामवंत गोविंदा पथक आपल्या इथे सलामी द्यायला येतात आणि आमचं विशेष आकर्षण असतं म्हणजे आमची श्रीकृष्णाची जी ट्रॉफी आहे, तिच्यासाठी संध्याकाळी अक्षरशः चढाओढ होते की ही मानाची हंडी कोण फोडणार. तर असा हा आमचा गोविंदाचा उत्सव आहे. माझ्याबरोबर अ, माझे मित्रपरिवार आणि माझे सहकारी नेहमीच माझ्याबरोबर ती माझ्याबरोबर असतात, म्हणून आज आम्ही हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा करतो.